Chhatrapati Sambhajinagar येथील कन्नड तालुक्यातील पेशोर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत नागापूर इथं नेहमी दारू आणि मटक्याचा खेळ चालू असतो. याकडे प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष दिसून येत आहे.
या पोलीस स्टेशनचे या विभागाकडे कुठलेही लक्ष दिसून येत नाही किंवा पोलिसांचा धाक मुळातच राहिला नाही असे दृश्य दिसून येत आहे. कित्येक संसारांची राख रांगोळी होत असून याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन यावर अंकुश लावण्याचा प्रयत्न करावा अशी अपेक्षा महिला वर्गाकडून व्यक्त होत आहे. हे ठिकाण नागापूर या ठिकाणी असून अवैध धंद्यांचा सुळसुळाट कशा पद्धतीने चालतो हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येईल. पोलिसांचा धाक मात्र या ठिकाणी राहिला नाही. रोडच्या कडेलाच असलेले हे दुकान एखाद्या हॉटेल सारखे बनवलेले दिसून येते. यामध्ये सर्रासपणे बंद असलेला सट्टा मटका चालवला जातो, तसेच दारू विक्री केली जाते. कित्येक वर्षांपासून हा गोरखधंदा या ठिकाणी सुरू असून प्रशासन मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे.
पप्पू सुभाष सातदिवे, तालुका उपाध्यक्ष, रिपब्लिकन सेना. नागापूर गावामध्ये रोडच्या बाजूला दारू विकण्याचा मटका चालू होता. हे धंदा फुल चालू असताना पोलीसवाले ॲक्शन घेत नाही. याच्यामध्ये बायाचे जे संसार आहे ते लय उद्ध्वस्त होत आहे आणि पोलीसवाले त्यांच्यावर कारवाई करत नसताना और आम्ही त्यांच्यावर ॲक्शन घेणार. रोडवर उतरल्याच्या नंतर आंदोलन करू रिपब्लिकन सेनेचे तर्फे. पोलीस प्रशासन हे जागी नाही झाले नसताना आम्ही रोडवर उतरू.
प्रतिनिधी रवींद्र खरात, NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.